कोल्हापूरच्या शाहू स्टेडियमवर चंद्रकांत अंतिम सामन्यावेळी रेफरी कार्यालयाची तोडफोड करण्यात आली आहे. दिलबहार तालीम मंडळ आणि PTM यांच्यात अंतिम सामना होता, त्यावेळी ही तोडफोड करण्यात आली आहे. या क्षणाची मोठी बातमी, कोल्हापूरच्या शाहू स्टेडियममध्ये चंद्रकांत चषकाच्या अंतिम सामन्यात घडलेली घटना आणि दरम्यान यावेळी या सामन्याला गालबोट लागले आणि फुटबॉलच्या अंतिम सामन्यात रेफरी कार्यालयाची मात्र मोठ्या प्रमाणात तोडफोड झाली आहे. विजय केसरकर आमचे प्रतिनिधी. विजय, एकीकडे या सामन्याचा उत्साह होता, आनंद होता, पण रेफरी कार्यालयाची तोडफोड झाली आहे. नेमकं का लागले या सगळ्या सामन्याला गालबोट?
रेफरींनी ज्यावेळी सामना घोषित केला त्याच्यानंतर लगेचच या ठिकाणी हुल्लडबाजीला सुरुवात झाली. खरं तर कोल्हापूर शहर हे फुटबॉल पट्टूंचं शहर म्हणून ओळखलं जातं. देशभरामध्ये ओळख आहे की या ठिकाणचे फुटबॉलपटू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरती चमक आपली दाखवतात. इथला एक खेळाडू भारतीय टीम मध्ये देखील आहे आणि अशा वेळी किरकोळ कारणावरून एखादा सामना गमावला म्हणजे पूर्ण काही गमावला असं होत नाही. मात्र जे समर्थक असतात त्या टीमचे त्यांना कुठेतरी हे जिवारी लागला आणि त्याच्यानंतर यांनी ही हुल्लडबाजी करायला सुरुवात केली. मात्र त्यामुळे कोल्हापूरच्या फुटबॉलला काळीमा लागतो हे मात्र त्यांच्या लक्षात आलं नाही आणि या ठिकाणी त्यांनी गाड्यांची तोडफोड केली, दगडफेक केली आणि सगळे त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात करण्यात आला. असा देखील शाहू स्टेडियमच्या परिसरामध्ये मोठा पोलीस बंदोबस्त आहे तो तैनात केला आहे.
नक्कीच एकूणच कोल्हापूरच्या संपूर्ण फुटबॉल प्रेमींच्या श्रद्धेचा विषय म्हणजे कोल्हापूरचा फुटबॉल चषक, पण अशा पद्धतीचं गालबोट जे काही समाजकंटकांमुळे लागतं त्याच्यावर आवर घालण्याची आज वेळ खऱ्या अर्थाने निर्माण झाली आहे. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.